साठी सज्ज झाला, निशाण वर झाला, सुटला. गाडी क्रमांक मैदानातील सव्वीस सुटला. सव्वीस मध्ये तीन गाड्या आणि तीन गाड्यामध्ये रणसंग्राम चालू झाला. जिगरबाज बैला आणि त्यावरती बसणारा मर्दानी जॉकीचा खेळ पाहायला मिळतोय. अतिशय सुंदर आणि पुष्पाचं निर्वाद वर्चस्व.
गाड्या सोडून येणार तासात येणार आहे, बाहेरून चला खाली. गाड्या सोडून येणार.
नंबर डेकर कुठे गेले? Number decker.
Jambhare कुठे? जांभरे हरा.
गाडी क्रमांक सव्वीस चा निकाल, निकाल आणि निकाल. गाडी क्रमांक सव्वीस चा निकाल आहे. तास क्रमांक पाच वरती लावलेली गाडी नाचा प्रश्न बटर दादा फॅन्सला आरवी या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसणाऱ्या चालकाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
गट क्रमांक चोवीस मध्ये सुंदर अशी गाडीवाली पैलवान सोमनाथ हरपळे, सार्थक हरपळे फुरसुंगीकरांचा मुंगळा पाला आणि त्या जोडीला लक्षापाला सुंदर गाडी पाली चोवीस मध्ये. पंचवीस मध्ये सुंदर अशी गाडी पाली महबूब कापरे अवधूतदादा मानकर यांचा बादल आणि दिवेकरांचा रायबान पाला. गट क्रमांक सव्वीस मध्ये सुंदर अशी गाडी पाली कार्तिक महेंद्र मोकळ धनकवडी.